एवढ्या धगधगत्या उन्हामध्ये संध्याकाळचा स्वयंपाक तर अजिबातही करावासा वाटत नाही. दिवसभर कडाक्याची गरमी, त्यातल्या त्यात संध्याकाळी भाजीचं टेन्शन की भाजीला काय बनवावं, कारण उन्हाळा लागताच हिरवा भाजीपाला अगदी मार्केटमधून जसं संपूनच जातो. जो तो जेमतेम मिळतो तो रुखासुखा असतो किंवा महाग असतो. मग अशा वेळेस हा पदार्थ जर तुम्ही रात्रीच्या जेवणासाठी निवडला तर खरंच सर्वजण चाटून पुसून ताट संपवतील, पोट भरणार पण मन भरणार नाही. एवढा भन्नाट लागतो, रुचकर, सोबतच पौष्टिक. अतिशय कमी तेलात, म्हणजे 2-3 थेंब तेल लागेल इतपतच. भरपूर अशा भाजीपाला आपण तांदूळाच्या पिठामध्ये घालतोय. तांदूळाचं पीठ तुम्ही घरी दळून ठेवा किंवा मग मार्केटमधून आणा, कुठलंही चालेल. आता किती क्वांटिटीमध्ये तुम्हाला नाश्ता बनवायचा आहे किंवा हे जेवणासाठी बनवायचं आहे त्यानुसार सगळं साहित्य कमी जास्त करावं. कशाचंच परफेक्ट मेजरमेंट नाही आहे. तांदूळाचं पीठ घेतलं, त्यामध्ये कांदा, टमाटर, हिरवी मिरची, सांबार म्हणजेच कोथिंबीर बारीक चिरून कट केली, लाल तिखट घातलं, मीठ घातलं, हळद घातलं, जिऱ्याची पूड, धन्याची पूड आणि कोथिंबीर ही भरभरून घालावी, मस्त लागतं चवीला. आणि भरपूर पाणी घालून असा पातळ त्याचा घोल बनवायचा. इकडे तवा कडकडीत गरम करायला ठेवायचा. अगदी हे आपण बॅटर भिजवेपर्यंत तवा तापून तयार. आणि लगेच तवा तापला की पटापट असं मस्त हे स्प्रेड करायचं. जसं आपण रव्याचा डोसा स्प्रेड करतो ना, बस त्या पद्धतीने. जेवढा छान पातळ कराल तेवढा तुमचा डोसा म्हणा याला किंवा नाश्ता म्हणा किंवा तांदूळाची पोळी म्हणू शकता तुम्ही याला, तांदूळाची मसाला पोळी, काहीही नाव द्या, खायला भन्नाटच लागेल. खूप मस्त पदार्थ आहे ना. याच्यासोबत कुठली चटणी लागतं ना काहीच नाही. लोणचं असेल तर द्यावं. दह्यासोबत जर तुम्हाला खायचं असेल तर तुम्ही दह्यासोबतसुद्धा खाऊ शकता. मुलांना टोमॅटो केचप खूप आवडतो, तर टोमॅटो केचपसुद्धा तुम्ही याच्यासोबत देऊ शकता. काहीच नाही दिलं तरीही चालेल, कारण याच्यामध्ये आपण भरपूर अशा भाज्या घातलेल्या आहेत. तिखट, मीठ, हळद सर्वच बेतानी घातलं तर अगदी रुचकर असा पदार्थ बनून तयार झाला. तर रात्रीच्या जेवणाचं टेन्शन सोडा आणि व्हिडिओला लाईक करा.